आज आलो होतो आपण जालना जिल्ह्यातील सर्वात मोठ्या पोल्ट्री फार्मवरती. रामराम मंडळी, तर आज लगेच आवरून आलो आपण शेतामध्ये. शेतामध्ये आल्यानंतर म्हटलं आपण एक मिरची प्लॉटचे थोडे रील बनवू, त्यासाठी थोडे असे व्हिडिओ काढून घेतले. मग काय नंतर आपल्याला आला आपल्या भाऊजीचा फोन. भाऊजी म्हणे की आपल्याला एका पोल्ट्री फार्मला व्हिजिट करायला जायचं. तर मग काय आपण लगेच आवरलं आणि निघालो. निघालो तेव्हा वातावरण बघा किती भारी झालेलं होतं. अशा वातावरणामध्ये गाडी चालवण्याची एक वेगळीच मज्जा आहे. आपण आपली गाडी घेऊन निघालो होतो बदनापूरकडे. बदनापूरला आपल्याला आपले भाऊजी न्यायला येणार होते. मग काय आपली गाडी लावली आपण बदनापूरमध्ये आणि निघालो त्यांच्यासोबत फोर व्हीलरमध्ये. आम्ही आलो अंबडमध्ये. अंबडमध्ये भाऊजीचे मित्र तुषार सरांचा खूप मोठा पोल्ट्री फार्म आहे. तिथं मला पण थोडाफार पोल्ट्री फार्ममध्ये इंटरेस्ट आहे, त्यामुळे म्हटलं आपण एकदा व्हिजिटच करून येऊ. तुषार सरांना पोल्ट्री फार्ममध्ये 5 ते 6 वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला पोल्ट्री फार्मविषयी अशी सविस्तर अशी माहिती दिली. त्यांचा पहिला फार्म जो आहे 3 ते 4 हजार पक्ष्यांचा होता. हा नवीन फार्म जो आहे 25,000 पक्ष्यांचा ते तयार करताय. त्यांनी खूप मोठे रिस्क घेऊन हा फार्म तयार करत आहे. फार्म व्हिजिट झाल्यानंतर आपण निघालो आपल्या घराकडे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण अपलोड करतो, तिकडे पण तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता.